आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक एक च्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील नांदेड बाघळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज रोजी तरोडा खुर्द येथे श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे आमदार बालाजी कल्याणकर यांनी सपत्नीक नारळ फोडून सुरुवात करण्यात आली यावेळी प्रभाग क्रमांक एक मधील रत्ना दुधमल ब योगेश मुंडे क सरस्वती चव्हाण तर ड मधून सुहास कल्याणकर हे उमेदवार असून त्यांचा विजय निश्चित असल्याचं आमदार बालाजी कल्याणकर यांनी सांगितलं निवडणुकाची चा, धाबधूक चालू झाली आणि आता परवा क्रमांक एक करोडात माझं स्थानिक आणि ते आज प्रत्याराची महापालिकेच्या निवडणुकीची सुरुवात झाली आहे गावातलं आमचं हपमान मंदिर देव परवेश तीर्थक्षेत्र तसेच महादेव मंदिर यांच्या नारळ फोडून प्रत्याराची सुरुवात केली आम्ही या प्रभागाचे उमेदवार आमच्या चव्हाण काकू तसेच आमच्या दुधमल ताई तसेच आमचे सुहास कल्याणकर आमचे चिरंजीव तसेच आमचे मुंडे साहेबांचे जिल्हा प्रमुखचे चिरंजीव योगेश मुंडे हे आज या प्रभागाचे उमेदवार आहेत आणि आज चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि चांगले काम करणारे सहानुभूती लोकांच्या सुख दुखात जाणारे पहिलेपासून आमच्या चव्हाणचे महेश चव्हाण यांची आई सुद्धा महेश पहिलेपासून शिवसैनिक आहे या भागाचा आणि आज मी सर्व जनतेस विनंती करतो की या चारही उमेदवारला मनुष्यमानावर पंधरा तारखेला पटन दाबून जास्तीत जास्त चांगल्या मताने विजय करावे ही सगळ्यांना विनंती करतो या प्रभाग म्हणजे तरोडाऊर्द मध्ये तरुडा बुद्रुक मध्ये भरघोस मी निधी उपलब्ध करून दिला आणि या भागाचा विकास झाला अंतर्गत रस्ते अंतर्गत मंदिराचे शेड असे बरेच काही मोठे दोन्ही तरुड्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला येणाऱ्या काळात सुद्धा राहिलेले काम पूर्ण करील या निमित्ताने सांगतो सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त या दोन्ही तरुड्या भागाने मला साथ द्यावी ही सगळ्यांना विनंती करतो आणि या महापालिकेवर आपल्याला महा, महा शिवसेनेचा महापौर झाला पाहिजे या हेतूने सगळ्याचा आशीर्वाद पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये शंभर टक्के निधी जास्तीत जास्त उपलब्ध करून देईल मी पाठपुरावा करेल राहिलेले काम पूर्ण होतील या भागाचे सर्व जिल्हा प्रमुख आहेत उमेशजी मुंडे भटुरे साहेब आमचे नारायण कदम मंगेश कदम सर्व पद अधिकारी आमचे सुनील राणे आणि सर्व यांनी आज यांच्या उपस्थितीत आज गावकरी सर्व मंडळी आमचे सर्व काका मंडळी यांनी आज मी या इथून प्रचाराची सुरुवात झाली येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या नांदेड महापालिकेवर शिवसेनेचा महापौर होईल आणि देवा देवाला प्रार्थना करतो की जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक उमेदवार निवडून आले पाहिजे या निमित्ताने सांगतो जनता मला शंभर टक्के साथ देईल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे साहेब यांनी सुद्धा मला आशीर्वाद दिला शंभर टक्के माझ्या पाठीशी राहिले या सर्व शिवसेनेच्या महापालिकेच्या उमेदवाराच्या पाठीशी राहतील येणाऱ्या काळात शंभर टक्के अडचणी सोडण्याचा प्रयत्न करतील सर्व उमेदवार असे उमेदवार आहेत की चांगले काम करणारे सुख दुःखात जाणारे लोकांच्या सहानुभूती अं लोकांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के चांगलं काम करतील या निमित्ताने सांगतो आणि शंभर टक्के या भागाचा नांदेड उत्तर मतदारसंघातला विकास करण्याचा प्रयत्न केलेला के आहे येणाऱ्या काळात सुद्धा मोठमोठे प्रोजेक्ट आपण आणलेले आहेत राहिलेले सुद्धा प्रोजेक्ट आपले शिक्षणाचं आरोग्य सेवा असे पूर्ण आपण सोडण्याचा प्रयत्न करील आणि शंभर टक्के या सर्व नांदेड महापालिकेच्या शिवसेनेचे उमेदवाराच्या पाठीशी राहील खंबीरपणे त्यांनी काम नाही केलं तर मी शंभर टक्के काम सोडण्याचा प्रयत्न करील या निमित्ताने सांगतो सगळ्यांना पंधरा तारखेला विनंती करतो की आपण चांगल्या मताने सर्व विजय समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर